बघा, आपण आज अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघणार आहोत. त्यापूर्वी मला हा प्रश्न कोण वाचून दाखवेल? चला निशा.
प्रश्न 1/2 आणि 1/3 यापैकी लहान अपूर्णांक कोणता?
आपल्याला काय विचारलेलं आहे? लहान अपूर्णांक. आता मी बघा तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते किंवा सोपी गोष्ट सांगते की यांच्यामध्ये तुलना कशी करायची. जेव्हा छेद समान नसतो तेव्हा अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा. आपल्याला कोणता अपूर्णांक विचारलेला आहे?
लहान अपूर्णांक.
लहान अपूर्णांक, बरोबर. आता मी काय करणार आहे, आता पहिल्या अपूर्णांकाचा छेद काय आहे?
2,
2. दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद 3.
3,
काय करायचं त्याच्या अगोदर बघा, ह्या छेदाने काय करायचं, या अंशाला गुणायचं. म्हणा तीनाचा पाढा तीना एक, आणि तो काय करायचा, ज्याचा अंश आहे त्याच्या खाली लिहायचा.
3.
छेदाने काय करायचं, ह्या अंशाला गुणायचं आणि खाली लिहायचं. आणि याने लिहा, याने गुणाकार करा बे एक बे, याच्या खाली लिहिलं.
बे.
छेदाने काय करायचं, या अंशाला गुणलं. या छेदाने काय केलं, या अंशाला गुणलं आणि त्यांचा गुणाकार त्याच्या खाली लिहिला. आता आपल्याला विचारलेला अपूर्णांक आहे लहान अपूर्णांक.
लहान
मग लहान उत्तर कोणाचं आलं?
1/3.
तीनाचं. गुणाकार कोणाचा लहान आला, कोणाच्या खाली लहान आला, तर या अपूर्णांकाच्या. म्हणून हा अपूर्णांक कसा आहे?
बरोबर.
लहान. कसा आहे?
लहान.
लहान. आणि हा अपूर्णांक कसा आहे? मोठा, कारण त्याचा गुणाकार कसा आलेला आहे?
मोठा. 3.
मोठा, दोनापेक्षा मोठा आलेला आहे. म्हणून लहान अपूर्णांक दिसायला आहे 3 जरी आपल्याला मोठे दिसत असले तरी हा अपूर्णांक तुलनेनं कसा आहे? लहान आहे. समजलं?